नमस्कार, आपण पाहताय न्यूज इम्पॅक्ट. आता पाहूया एक विशेष बातमी. लोकमतकडून माननीय डॉक्टर सौ वैशालीताई शांताराम कदम यांना जाहीर झाला मानाचा सन्मान, woman icon of Sangli. Sangli जिल्ह्यासाठी ही एक अभिमानाचीच बातमी आहे. महिला सक्षमीकरण आणि सामाजिक बांधिलकी यांचे उत्तुंग प्रतीक ठरलेल्या माननीय डॉक्टर सौ वैशालीताई शांताराम कदम यांची वुमन आयकॉन ऑफ सांगली या प्रतिष्ठित पुरस्कारासाठी अग्रगण्य दैनिक लोकमततर्फे निवड करण्यात आली आहे. या गौरवामुळे संपूर्ण जिल्ह्याची आणि विशेषतः कडेगाव तालुक्याची मान अभिमानाने उंचावली आहे. कडेगाव तालुका काँग्रेसचे खंदे नेते माननीय शांताराम बापू कदम यांची प्रेरणा व खंबीर साथ लाभलेल्या वैशालीताई यांनी महिलांच्या हक्कासाठी, सबलीकरणासाठी आणि सामाजिक प्रबोधनासाठी सातत्याने काम केले आहे. त्यांच्या कार्याला लोकमान्यतेची मिळालेली ही दाद म्हणजे त्यांचं दीर्घकालीन योगदान अधोरेखित करणारा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. सामाजिक कार्याची परंपरा पुढे नेण्याचे कार्य त्यांचे सुपुत्र दिग्विजय कदम आणि हर्षवर्धन कदम हे देखील करत असून युवकांच्या माध्यमातून समाजकार्यात ते सातत्याने सहक सक्रिय राहण्याचा वारसा देखील समर्थपणे जपत आहेत. हा भव्य सन्मान सोहळा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार सकाळी दहा वाजता हॉटेल रेसिडेन्सी क्लब, कोल्हापूर येथे पार पडणार आहे. या प्रसंगी माजी मंत्री माननीय जयंत पाटील आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. लोकमतसारख्या राष्ट्रीय दर्जाच्या वृत्तपत्राकडून मिळालेला हा पुरस्कार म्हणजे डॉक्टर वैशालीताईंच्या कार्याला दिलेला सन्मान आणि महिला सबलीकरणाच्या चळवळीला दिलेली प्रेरणादायी सलामी आहे. माननीय डॉक्टर वैशालीताई कदम यांचे या पुरस्कारानंतर समस्त कडेगाव तालुका आणि पर्यायाने सांगली जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे.